वारणानगर इथल्या वारणा संकुलला विद्यापीठ मंजूर होत असून या विद्यापीठाअंतर्गत विविध सोयी सुविधा विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध होतील. या विद्यापीठाचं उद्घाटन लवकरच होणार असल्याचं वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्ही. व्ही. कारजिनी यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. त्याचबरोबर Tatyasaheb Kore Institute of Engineering and Technology या अभियांत्रिकी महाविद्यालयाला तब्बल 660 वाढीव जागांना मान्यता मिळाल्याचंही त्यांनी सांगितलं. वारणानगर इथं वारणा विद्यापीठ नव्यानं सुरू होत आहे. या विद्यापीठाशी वारणा शिक्षण संकुलातील शिक्षण संस्था संलग्न केल्या जाणार असून विद्यापीठाला मंजुरी मिळाल्यामुळं शैक्षणिक दर्जा उंचावण्यासाठी त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी अन्य सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यासाठी त्याचा उपयोग होईल. या विद्यापीठाचा शुभारंभ लवकरच होणार असल्याचं वारणा विभाग शिक्षण मंडळाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर व्ही. व्ही. कारजिनी यांनी सांगितलं. हे विद्यापीठ डीम्ड किंवा खाजगी नसून क्लस्टर असल्यामुळे या विद्यापीठाला शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे. तसंच स्कॉलरशिपच्या योजना देखील या विद्यापीठामध्ये उपलब्ध होणार आहेत, असंही कारजिनी यांनी सांगितलं. त्याचबरोबर हातकणंगले तालुक्यातील नवे पारगाव या ऑफ कॅम्पसमध्ये 360 वाढीव जागांची मान्यता तात्यासाहेब अभियांत्रिकी महाविद्यालयाला मिळाली आहे, असंही डॉक्टर व्ही. व्ही. कारजिनी यांनी सांगितलं.